नमस्कार. वुमन्स डे असतो आणि सगळ्याच बायका मस्तपैकी तयार झालेल्या असतात. मराठमोळ्या पद्धतीत सहा शृंगार त्यांनी केलेला असतो. आता शशिकांत सीमाला म्हणतो, सीमा हे बघ, तू अजिबात कोणत्याच पुरुषाला घाबरायचं नाही, जे काय असेल ना ते बेधडक बोलून टाकायचं. तेव्हा अक्षय म्हणतो, अगदी बरोबर आहे आई, कोणालाच घाबरायची तुला गरज नाही. त्यानंतर आता सगळ्याजणी म्हणतात, चला नवऱ्यांनी आपल्या बायकांना फेटे बांधा. मग सगळेजणी सगळे नवरे आपल्या बायकांना फेटे बांधत असतात. त्यानंतर रमाकांत हा आपल्या आईला फेटा बांधतो. आता फेटे बांधून झाल्यावर ते काही गप्पा मारतात, खेळ खेळतात. नंतर माही ही सारखी अक्षयजवळ येत असते आणि त्याच्याशी अशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण अक्षयने हात हातात घेतला की लगेच ती लांब जाते. तर इकडे साईला अचानक आपल्या रमाचं स्वप्न पडतं. त्याला आपल्या रमाची खूप काळजी वाटत असते. तर रमा इथून नीलच्या तावडीतून कशी तरी सुटलेली असते आणि ती आता खिडकीतून उडी मारायचा प्रयत्न करत असते, पण तिला काही जमत नसतं, कारण तिने काहीच खाल्लेलं नसतं, तिच्या अंगात त्राणसुद्धा नसतो. तर इकडे साई त्याच्या आईला म्हणजे माईला बोलतो, माई मला ना रमाची खूपच आठवण येते, मी तिला इकडे तिकडे कुठे दिसते बघ, भेटते का बघून येते. तेव्हा माई म्हणते, अरे ही सिटी किती मोठी आहे, तुला कसं जमेल रे पोट्ट्या. तेव्हा आपला साई म्हणतो, आई नक्की जमेल, मी त्यांना नक्की शोधून काढेन. आणि तो असा रमाला शोधायला निघालेला असतो. तेवढ्यात त्याला तिथे काहीतरी आवाज झाल्यासारखा वाटतो, म्हणून तो इथे बघायला येतो. तर रमा ही धडपडत असते, तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे साई येतो आणि साई बघतो तर रमा तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात नीलसुद्धा जागा झालेला असतो आणि नील मागून येऊन रमाला धरतो. आता रमा त्याला म्हणते, सोड सोड म्हटलं ना, सोड मला, मला जाऊ दे, जाऊ दे मला माझ्या अक्षयजवळ, मला अक्षयशी बोलू दे, माझे अक्षय दुसरे कोणाचेच होऊ शकत नाहीत, अक्षय फक्त माझे आहेत म्हणजे माझे आहेत. तेवढ्यात साई तिथे येतो आणि नीलच्या मागून तंगड्याच पकडतो आणि म्हणतो, सोड सोड त्यांना, तुझी हिंमत कशी झाली त्यांना धरायची. आणि नीलला चांगलाच तो तूड तूड तुडवतो. आता नील घाबरतो आणि तिथून पळून जातो. तेव्हा लगेच रमा म्हणते, साई तू तू इथे कसा? साई म्हणतो, मी इथून जात होतो, मला काहीतरी इथे गडबड वाटली म्हणून मी इथे आलो आणि बघितलं तर तू होतीस. हा कोण आहे, हे कोणी तुला किडनॅप करून ठेवलं होतं? तेव्हा रमा म्हणते, मला काहीच माहीत नाही हा कोण आहे ते. साई सर आत्ताच्या आत्ता आपल्याला अक्षयकडे गेलं पाहिजे, नाहीतर मोठा अनर्थ होईल. तेव्हा लगेच साई म्हणतो, कसला अनर्थ? तेव्हा रमा म्हणते, तुला वाटेत सांगते, चल लवकर. मग लगेच साई आणि रमा इकडे मुकादमांच्या घरी यायला निघाले असतात. इकडे आता सर्वजण खूप खुश असतात, छानपैकी कार्यक्रम चालू असतो. आता माही अक्षयला म्हणते, अक्षय जे स्वाभिमानाचं प्रतीक आहे मंगळसूत्र ते तू माझ्या गळ्यात घाल. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. मग अक्षय ते रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र आणतो आणि ते आता माहीच्या गळ्यात घालणार. तोच तिथे साई आपल्या खऱ्या रमाला घेऊन येतो आणि आपली खरी रमा जोरात ओरडते, थांबा.
तर आता सगळीच जण रमाकडे बघतात आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. अक्षयला सुद्धा आपल्या खऱ्या रमाला बघून खूपच आनंद झालेला असतो. मात्र माहीच्या तर पायाखालची जमीन सरकते, कारण आता अक्षयची खरी रमा आलेली आहे, म्हणजे अक्षय आपल्याला आता इथून हकलून देणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.